बदलापूर कर्नाटकातील घटनेनंतर महिला विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असल्याने नाशिक पोलिसांनी शहरातील शाळा महाविद्यालयांमध्ये अचानक ऑपरेशन शाळा सुरक्षित मोहीम राबवत हुल्लडबाजांना दंडुक्यांचा प्रसाद देऊन ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली तातडीने दामिनी, निर्भया पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत. या पाठोपाठ आता उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, सरकारवाडा, भद्रकाली, मुंबई नाका, गंगापूर या सात पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गंगापूर रोड, कॉलेज रोडवरील महाविद्यालय शाळेंच्या प्रवेशद्वारी कट्ट्यांवर बसून मुलींकडे बघून भाईगिरी करणे, अश्लील हावभाव, शायनिंग करणाऱ्यांना जागेवरच दणके देण्यात आले. अठरा वर्षाच्या आत मुलांकडून हमीपत्र तर युवकांविरोधात नावे पत्ते लिहून घेत समज देण्यात आली. पुन्हा आढळल्यास पालकांना बोलावूनच कारवाई करणार असल्याचे तंबी देण्यात आली. याबाबत आडगाव वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी माहिती दिली.
टवाळखोरांवर कारवाईची मोहीम सुरू आहे. आमचे माननीय सी पी सर आणि माननीय D C P Chavan sir, माननीय एस पी मॅडम यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली टवाळखोरांवर कारवाई करण्याचं काम सुरू आहे. कालपासून ही मोहीम जोरदारपणे सुरू करण्यात आलेली आहे. काल आडगाव पोलिसांच्या हद्दीत पंचवटी कॉलेज, त्याच्या कॉलेज इत्यादी कॉलेजच्या ठिकाणी एकूण पंधरा टवाळखोरांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई अशी सतत सुरू राहणार आहे आणि जास्तीत जास्त टवाळखोरांवर कारवाई करणार आहे. या मोहिमेमध्ये जे विनाकारण कॉलेज, शाळा कॉलेजच्या बाहेर उभे राहून टवाळखोरपणा करतात, तेथील विद्यार्थ्यांना त्रास देतात, त्यांच्यावर वचक बसावा या दृष्टीने ही मोहीम सुरू केली आहे. तर शाळा कॉलेजचे प्राध्यापक, मुख्य प्रिन्सिपल, मुख्याध्यापक यांना भेटून त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेत आहोत आणि टवाळखोरांवर कारवाई करत आहोत.
शहरातील शाळा महाविद्यालयाच्या व्यवस्थापनाकडून व काही जागरूक पालक संघटनेकडून थेट पोलीस आयुक्तांकडे टवाळखोरांच्या विरोधात तक्रारी करण्यात आल्या होत्या. यामध्ये मुलींना बघून हावभाव करणे, त्यांच्या अंगावर भरधाव गाड्या नेण्याचा स्टंट करणे, आरडाओरडा करणे, रस्त्यात अडवण्याचा प्रयत्न केल्याचे प्रकार घडत असल्याने त्यांच्यात भीती निर्माण होत आहे. या स्वरूपाच्या तक्रारीची दखल घेत तातडीने कर्णिक यांनी टवाळखोरांवर कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार उपायुक्त चव्हाण यांनी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकांची तातडीने बैठक घेत त्यांच्या हद्दीतील शाळा, महाविद्यालय, सार्वजनिक ठिकाणी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाईच्या सूचना दिल्या. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.